नमस्कार बंधू आणि भगिनींनो, संपूर्ण महाराष्ट्र हादरला धक्कादायक बातमी. आपल्याला बदलापूर हे शहर तर नक्कीच लक्षात असेल की काही दिवसांपूर्वी बदलापूरमध्ये छोट्याशा चिमुरडीवर लैंगिक अत्याचार झाला होता आणि पुन्हा याच बदलापूरमध्ये एका स्वतःच्या वडिलांनी स्वतःच्या मुलीवर बलात्कार केल्याची घटना आहे. ही संपूर्ण सविस्तर घटना काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि याच घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र पुन्हा हादरलेला आहे. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हो, व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओलाही लाईक करायचं आहे, जेणेकरून आपल्या नवीन अपडेट्स हे आपल्या आपल्यापर्यंत लगेच येतील. या ठिकाणी आपण बघू शकतो की बदलापूर क्राईम न्यूज, बदलापूर पुन्हा एकदा हादरले आहे. बदलापूर शहरात पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेने शहरात खळबळ माजली आहे. तर अत्याचार करणारा नराधम दुसरा तिसरा कोणी नसून पीडित मुलीचा बापच असल्याचे समोर आले आहे. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला आहे. धक्कादायक म्हणजेच पीडित मुलीच्या वडिलांनी तिच्यावर अत्याचार केला आहे. या प्रकरणी बदलापूर पोलीस पास्को अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार चोपन्न वर्षीय आरोपी वारंवार पीडित मुलीवर अत्याचार करत होता, असंच तिला मारहाण देखील करत होता. बावीस ऑगस्ट रोजी पुन्हा एकदा पीडितेवर अत्याचार करण्यात आला. त्यानंतर ती घाबरून घरातून पळून गेली. मात्र नंतर उशिराने ती रात्री घरी परतली. त्यानंतर सोमवारी तिने वडिलांविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी नराधम वडिलांविरुद्ध गुन्हा दाखल केला व आरोपी यांना गजाआड ठोकून त्यांच्यावर योग्य ती कारवाई पोलीस करत आहेत. आपल्याला या घटनेविरुद्ध काय वाटतं तर आपण नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. त्याचप्रमाणे या नराधमाला कोणत्या प्रकारची शिक्षा व्हायला हवी तर हे आपण मला सांगायचं आहे. धन्यवाद.